असं आहे मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे कृपया याच्यावर उलट्या सिध्या बातम्या करू नका कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत एकही हरवलेला नाही आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्स आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे फ्लेक्स ते लावू नयेत मी स्वत सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर का, ते काढून टाका ते ठेवू नका आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रुप होत आहेत वेळेत सर, झालं सर, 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 पाहिजे पण आपल्याच मागच्या अडीच वर्षाच्या काळात डीपीची जी मुदत होती दोन तीन वर्षात करायची तर ती काढून टाकली याचं कारण त्याला वेळ लागतो याचं कारण असं होतं की मुदत प्रबणन काढलेली नाही आपल्याला कल्पना आहे की डीपी हा कोर्टामध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्टातला काळ हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी मेहनत वाया जाईल एवढ्या पुरतंच त्या ठिकाणी ते, ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं साहेब राज्यातील असं म्हणाले की धर्मयुद्धात जर जनतेवर अन्याय होत असेल तर राजा अर्थात जी, जी पार भी पार की, मला असं वाटतं की मी ऍक्च्युअली मोहनजी काय बोलले हे ऐकलेलं नाही त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉन्टॅक्ट मध्ये विचारता हे मला कल्पना नाही पाणी साठा राज्यामध्ये आणि त्यात जास्त की एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी साठा हा कमीच असतो तो मागील वर्षीपेक्षा एवढ जास्त आहे मागील वर्षी या दिवसांमध्ये बत्तीस टक्के साठा होता तो आता अडतीस टक्के आहे आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते असं आहे मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे कृपया याच्यावर उलट्या सिध्या बातम्या करू नका कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत एकही हरवलेला नाही जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत सगळे बाहेर चाललेले आहेत सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल